राम राम शेतकरी बंधूंनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज अठरा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी आजच्या आपण संपूर्ण महाराष्ट्रामधील सोयाबीन बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून लाईव्ह स्वरूपात जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला दररोज बाजारभाव अपडेट जाणून घेण्यासाठी मदत होईल. बघा शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्रामधील सोयाबीन बाजारभाव मंदावलेले आहेत. सोयाबीनचे बाजारभाव पाच हजार रुपयेपर्यंत स्थिर आहेत. जास्तीत जास्त दर आहे पाच हजार दोनशे पाच हजार तीनशे रुपये पर्यंत दर मिळालेला आहे. चला तर आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तररित्या बाजारभाव जाणून घेऊया. पाहू शकता शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती आहे लासलगाव येथे अवकालेल्या चारशे साठ क्विंटल जास्तीत दर पाच हजार चारशे एक्कावन्न रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर पाच हजार तीनशे नव्वद रुपये क्विंटल जात आहे लोकल सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती आहे लासलगाव विंचूर येथे अवकालेले चारशे वीस क्विंटल जास्तीत दर आहे चार तीन पाच हजार तीनशे सत्याऐंशी रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर पाच हजार तीनशे रुपये क्विंटल जात आहे लोकल सोयाबीन. बघा पुढे आहे पाचोरा जळगाव येथे अवकालेले शंभर क्विंटल जास्तीत दर पाच हजार दोनशे नव्वद रुपये क्विंटल जाते लोकल सोयाबीन. बघा पुढे आहे रिसोड वाशिम येथे अवकालेले तेराशे क्विंटल जास्तीत दर पाच हजार तीनशे पन्नास रुपये क्विंटल जाते लोकल सोयाबीन. बघा पुढे आहे मेहकर बुलढाणा येथे अवकालेले सहाशे क्विंटल जास्तीत दर पाच हजार तीनशे पंचावन्न रुपये क्विंटल जाते लोकल सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती आहे अकोला बाजार समिती, जास्तीत दर पाच हजार दोनशे पंच्याऐंशी रुपये क्विंटल जाते पिवळा सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती यवतमाळ बाजार समिती, जास्तीत दर पाच हजार चारशे रुपये क्विंटल जात आहे पिवळा सोयाबीन. बघा तसे हिंगणघाट बाजार समिती आहे, जास्तीत दर पाच हजार चारशे पन्नास पाच हजार चारशे तीस रुपये क्विंटल जात आहे पिवळा सोयाबीन. बघा शेतकरी मित्रांनो, पुढील वाशिम बाजार समिती आहे, जास्तीत दर आहे पाच हजार सातशे रुपये क्विंटल, सर्व संदर्भ पाच हजार पन पाचशे रुपये क्विंटल जात आहे पिवळा सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती आहे मूर्तिजापूर येथे जास्तीत दर पाच हजार एकशे नव्वद रुपये क्विंटल जात आहे पिवळा सोयाबीन.